हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. त्या थंबनेलवरनं व्हिडिओ लक्षात आलाच असेल की कोणत्या संदर्भात आहे. 3 मेहंदी कलर एकत्र करून लावल्याने केसांची वाढ होते, केस दाट स्मूथ शाईन होतात, गळायचे थांबतात आणि विरळ होत चालले असेल तर ते दाट होण्यास मदत होते. आणि तुम्हाला माहिती आहे की केस लहान असली किंवा मोठी असली परंतु ती जेव्हा दाट असतात, अगदी स्मूथ शाईन सिल्की असतात तेव्हा खूप छान दिसतात केस आणि केसांवरच बाईचं सौंदर्य असतं. तर त्यासाठी आता बघा मी तुम्हाला मेहंदी कशा पद्धतीने भिजवायची हेही दाखवणार आहे, लावण्याची पद्धत दाखवणार आहे आणि त्याचबरोबर कोणती मेहंदी ॲड करणार आहे. अगदी तुम्हाला 6 महिने मेहंदी लावायची गरज पडणार नाही आहे. आपण बऱ्याच प्रकारचे मेहंदी कलर, हेअर कलर बघतो, परंतु बाहेरचे जे हेअर कलर किंवा आपण केसांवर बघा ट्रीटमेंट करतो, कॅरेटीन ट्रीटमेंट वगैरे, तर त्याने केस तेवढा वेळापुरते चांगले दिसतात, छान दिसतात, परंतु कालांतराने केसांची खूप हानी होते, केस डॅमेज होतात, केस गळायला लागतात आणि अगदी खराट्यासारखे दिसतात आणि मेन म्हणजे खूप विरळ होतात. तर आता बघा ही मी तुम्हाला जी मेहंदी दाखवणार आहे तर ती भिजवण्याची पद्धत बघा. तर सर्वात प्रथम मी इथे 2 बीट घेतलेले आहेत, तर ते बीटाची साल काढून मी कट करून घेतले. तुम्ही हवं तर किसूनही घेऊ शकता. त्यामध्ये जे लिंबू आहे त्या लिंबाच्या साली मी अशा ठेवलेल्या आहेत वापरल्यानंतर, तर त्यासुद्धा त्याच्यामध्ये उकळायच्या आहेत. तर टाकून न देता त्याचासुद्धा खूप सारा फायदा होतो केसांना. तर आता हे लिंबाच्या साली आणि त्याचबरोबर मी बीट हे उकळून घेतलेलं आहे. तर मी 1 ते 1.5 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. तुमच्या केसांच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करायचं आहे. 1 ग्लास किंवा अर्ध ग्लास ठेवायचे. फारच छोटे केस असेल तर अर्ध ग्लास, मोठी केस असेल तर 1 ते 1.5 ग्लास पाणी ठेवायचे किंवा जास्त लांब केस असेल तर तुम्ही 2 ग्लास पाणी ठेवायचं आहे उकळायला. त्यामध्ये बीट टाकायचे, आवळा असेल तर आवळाही तुम्ही टाकू शकता, कोरफडसुद्धा. आता बघा हे मेहंदीचे मी पाऊच घेतलेले आहे. तर ही ब्लॅक निशा मेहंदी घेतली आहे, ब्राऊन निशा मेहंदी घेतलेली आहे. तर आता व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी कशी भिजवते, कशी लावते आणि काय काय ॲड करते. तर आता बघा याच्यामध्ये मी निशा ब्लॅक घेतलेली आहे मेहंदी. तर ह्या मेहंदीने पांढरे झालेले केस काळे होण्यास मदत होते आणि पटकन होतात काळे केस. म्हणजे जेव्हा आपण बघा पांढरे झालेले केस असतात त्यावर जर लाल मेहंदी लावली तर केस बघा असे लालसर असे तांबडे दिसायला लागतात आणि ते खूप विचित्र वाटतं. तर अगदी नॅचरल केस दिसतील, मी तुम्हाला सांगते अशा पद्धतीने मेहंदी भिजवली तर. आता ही ब्राऊन जी निशा मेहंदी घेतली तिने केसांना खूप छान ब्राऊन कलर येतो आणि केस अशी सिल्की शायनी दिसायला लागतात. आता हे तिसरं जे पाऊच आहे ती आयुर्वेदिक मेहंदी आहे. त्या ठिकाणी तुम्ही निशा, हर्बल किंवा भरपूर सारे नूपूर, भरपूर सारी मेहंदी आहे. तर आयुर्वेदिक मेहंदी तुम्ही कुठलीही घेऊ शकता. तर इथे मी आयुर्वेदिक मेहंदी घेतलेली आहे. हिना, नूपूर अशा भरपूर साऱ्या मेहंदी आहेत. मेहंदी म्हटलं तर ती आयुर्वेदिकच येते. ती केसांची वाढ करते, मेहंदी केसांना दाट बनवते, केस मजबूत होतात. अगदी गळायला विरळ झालेले केससुद्धा दाट होण्यास मदत होते आणि गळायचे देखील थांबतात. केसांना कलर छान येतो, स्मूथ शाईन होतात. त्यामुळे मेहंदी ही तुम्ही आयुर्वेदिकच वापरायची. नॅचरल पद्धतीने आपण जेव्हा केस काळे करतो किंवा केसांना आपण नॅचरल जेवढे आपण त्याच्यामध्ये घटक ॲड करू तेवढे केसांचं पोषण होतं आणि केस वाढण्यास मदत होते. तर आता हे पाणी मी चांगलं उकळून घेतलं. उकळल्यानंतर एक 5 ते 7 मिनटं चांगलं पाणी उकळून घ्यायचं. ते थंड झाल्यावर आपल्याला मेहंदी भिजवायला घ्यायची आहे. तर त्यामध्ये मी ॲड करत आहे थोडं थोडं लागतनुसार पाणी ॲड करून मेहंदी व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे. अशा त्याच्यामध्ये गाठी गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे. अगदी एकाच डायरेक्शनने फिरवून व्यवस्थित अशी ती मिक्स करून घ्यायची आहे आणि लावता येईल एवढं त्याचं हे ठेवायची कन्सिस्टन्सी. त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी ॲड करून अजूनही तुम्ही जर घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं अजूनही तुम्ही साधं पाणी ॲड करू शकता किंवा हे पाणी तुम्ही अगदी आता इथे मी 1.5 ग्लास पाणी ठेवलं होतं, ते खूप उकळून जरा थोडं कमी झालं तर त्याच्यामध्ये व्यवस्थित ती मी भिजवून घेते. तर आता माझ्या केसांच्या लेंथप्रमाणे मी त्याच्यामध्ये मेहंदी ॲड केलेली आहे. आयुर्वेदिक कुठलीही तुम्ही मेहंदी वापरली तर केसांची हानी होत नाही, केस खूप दाट होतात. आणि वाढत्या वयामध्ये आपण बघतो की केस गळायला लागतात, केस विरळ होतात आणि केसांवरच बाईचं सौंदर्य असतं. त्यामुळे केस तुम्ही छोटी असू द्या किंवा मोठी असू द्या, ती जेवढी दाट बाउन्सी असतील तेवढी केस छान दिसतात. तर आता बघा, प्रत्येकाची आवड असते. तर माझा इयरली हेअरकट असतो. माझे केस खूप वाढतात 2-2 3-3 महिन्याने, परंतु मी केस हेअरकट माझा इयरली हेअरकट असतो, त्यामुळे मी केस वाढले की कापते आणि मला फार लांब केस आवडत नाही. तर प्रत्येकाची आवड असते. आता इथे मी मेहंदी व्यवस्थित भिजवून घेतलेली आहे आणि मेन विशेष म्हणजे ह्या मेहंदीला जास्त वेळ भिजवण्याची गरज पडत नाही आहे. ही मेहंदी तुम्ही अगदी भिजवली तर अर्धा ते 1 तासाने लावायला घेतली तरी चालेल किंवा लगेचही भिजवली तरी लावायला घेतली तरी चालेल. आता बघा, ही मेहंदी लावताना पहिले त्या अगोदर हेअर वॉश व्यवस्थित करायचा आहे. केस धुवून सुकवूनच लावायचे आहे. ज्या दिवशी तुम्हाला मेहंदी लावायची त्या दिवशी तुम्ही सकाळी हेअर वॉश करायचा आहे. कंडिशनर शॅम्पूने चांगले केस धुवायचे आणि सुकवल्यानंतर मग केसांना मेहंदी लावायची आहे. तर आता इथे मी दुपारच्या वेळात लावत आहे. पावसाळ्यामध्ये मेहंदी लावताना शक्यतो पावसाळी वातावरणामध्ये शक्यतो जेव्हा ऊन वगैरे पडेल त्यावेळेलाच तुम्ही मेहंदी लावा, कारण पावसाळी वातावरणामध्ये एकतर मेहंदी थंड असते आणि थंड वातावरणामध्ये मेहंदी लावली तर सर्दी वगैरे डोकं दुखण्याची शक्यता असते. तर ऊन वगैरे पडलं तरच मेहंदी लावा पावसाळी वातावरणामध्ये. तर आता इथे आज जरा थोडंसं ऊन वगैरे पडले, पाऊस उघडलेला आहे म्हणून मी मेहंदी भिजवली आणि लावायला घेतलेली आहे. सकाळी मी हेअर वॉश केला होता. लावताना व्यवस्थित बघा केसांचे भाग करायचे आणि अगदी आपल्याला पहिले हातांना हँडग्लोव्ज घालायचे, कारण हात लालसर वगैरे होतात, कलर येतो, त्यामुळे तुम्ही हँडग्लोव्ज वगैरे घालायचं आहे केसांना, किंवा हवं तर हँडग्लोव्ज नसेल तर तुम्ही प्लॅस्टिकची पिशवी लावू शकता हातांना. तर आता इथे मी बघा एक एक असे केसांचे छोटे छोटे भाग घेऊन व्यवस्थित आतून स्काल्पला जेवढं लावाल तुम्ही तेवढं केसांना त्याचा फायदा होतो, केसांची वाढ होते, डॅन्ड्रफ असलेला निघून जातो, केस स्मूथ शायनी सिल्की होतात आणि दाट होण्यास मदत होते. आता तुम्ही माझे हेअर बघू शकता, खूप दाट दिसत आहेत बघा. आणि ही मेहंदी अगदी तुम्ही 6 महिन्यातून एकदा जरी लावली तरी खूप फरक पडतो. आणि जर तुम्हाला म्हणजे जास्तच त्याचा रिझल्ट हवे असेल तर केस तुम्हाला वाढवायची असेल किंवा केस जास्त स्मूथ शाईन, आपण जेवढी काळजी घेऊ केसांची स्किनची तेवढं आपण बघा आपल्याला त्याचा रिझल्ट व्यवस्थित आणि अगदी नॅचरल पद्धतीने मिळतो. त्यामुळे तुम्हाला जर दाट लांब केस हवे असतील, त्याचा रिझल्ट फास्ट हवा असेल तर तुम्ही अगदी 2 ते 3 महिन्यातून लावली तरी काही साईड इफेक्ट होत नाही आहेत. आयुर्वेदिकच असते ही मेहंदी आणि जेवढं आपण नॅचरल पद्धतीने करू तेवढा त्याचा रिझल्ट आपल्याला नॅचरलच भेटतो. तर बाहेरचे जे आपण प्रॉडक्ट वापरतो, केसांवर वेगवेगळी ट्रीटमेंट करतो, कॅराटीन ट्रीटमेंट करतो, त्याचा बघा रिझल्ट म्हणजे त्याचा जे आपल्याला आनंद आहे तो थोड्या दिवसांपुरताच घ्यायला मिळतो. त्यानंतर आपल्या केसांची खूप काही हानी होते, केस गळायला लागतात, खूप असे म्हणजे रुक्ष केस होतात आणि मेन म्हणजे असे खराट्यांसारखे दिसतात आणि ते आपल्याला मग ट्रीटमेंट सतत करावी लागते. त्यामुळे अशीही नॅचरल पद्धतीने तुम्ही जर मेहंदी लावली तर त्याचा तुम्हाला नॅचरलच असा फरक जाणवू लागेल आणि नॅचरल पद्धतीनेच केस दिसायला लागतील. अगदी तुमचे केस पांढरे झालेले काळे होतील, वाटणार पण नाही की तुम्ही केसांना मेहंदी वगैरे असं लावलेलं आहे. अगदी केस स्मूथ शाईन सिल्की होतात. आणि केसांची काळजी पण आपण तितकीच घेणं गरजेचं आहे. तुम्ही आठवड्यातून 2दा हेअर ऑइल करायचं आहे केस धुण्या अगोदर. आठवड्यातून तुम्ही कमीत कमी 4 वेळा, 3 ते 4 वेळा तरी केस धुतले पाहिजेत. आणि धुण्या अगोदर आदल्या रात्री तुम्ही हेअर ऑइल करून व्यवस्थित केस बांधून ठेवायचे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कंडिशनर शॅम्पू करायचा आहे. आणि मेहंदी लावल्यानंतर तुम्ही ती मेहंदी आता एवढ्या आपण मेहनतीने भिजवतो म्हटल्यावर 1 ते 1.5 तास 2 तास ठेवायची केसांवर आणि नंतर साध्या पाण्याने आपल्याला केस धुवायचे आहेत. तर आता इथे बघा मी व्यवस्थित असे एक एक केसांची बट घेऊन आतमधून असे हात घालून पूर्ण स्काल्पला पण लावते आणि केसांना पण लावते. तर माझे केस एवढे पांढरे झालेले नाही आहेत, परंतु मी केस दाट होण्यासाठी आणि अगदी तिला केस स्मूथ आणि अगदी केसांना शाईन येण्यासाठी मी मेहंदी लावत आहे. तर या अगोदर पण मी बऱ्याच वेळेला 3 ते 4 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. अगदी नॅचरल पद्धतीने केस आपण कसे स्मूथ सिल्की शाईन करायचे, त्याचबरोबर मी आदिवासी हेअर ऑइलसुद्धा त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ते घरगुती हेअर ऑइल करूनसुद्धा तुम्ही केसांना लावू शकता. जर तुम्हाला लांब केस पटकन करायची असेल, लांब केस आवडत असेल तर तुम्ही मेथीसुद्धा बघा तेलामध्ये, खोबरेल तेलामध्ये उकळायची किंवा तुम्ही उन्हामध्ये ठेवायची, तीसुद्धा मेथीचं तेलसुद्धा खूप इफेक्टिव्ह आहे केसांसाठी. तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मेथी ऑइलची. आणि त्याचबरोबर असं आयुर्वेदिक आदिवासी तेल आपण घरी बनवून जर केसांना लावलं तर पटकन केसांची वाढ होते. त्याचबरोबर अशी मेहंदी तुम्ही 6 महिन्यातून किंवा 4 महिन्यातून जर लावली तर त्याने खूप तुम्हाला नॅचरल पद्धतीने रिझल्ट मिळेल. तर मी असं हे बघा 6 महिन्यातून किंवा 4 महिन्यातून लावली तरी चालेल. जर तुम्हाला जास्तच फास्ट रिझल्ट हवे असेल किंवा आपण म्हणतो ना की केस मला भरभर वाढवायचे, मग आपण त्यासाठी काही ना काही लावत असतो, तर तुम्ही ही मेहंदी मग 6 महिन्यापेक्षा मग तुम्ही 4 महिन्यातून 3 महिन्यातून लावली तरी चालेल. तर आता बघा, आणि साईड इफेक्ट कुठलेही नाही आहे. तर काही काही आपण बघतो की एवढे केस काहींचे टक्कल पडलेले असतात, विरळ झालेले असतात आणि त्यांना आठवड्याला मेहंदी लावावी लागते. त्यामुळे आणि वेगवेगळ्या प्रकारची मेहंदी लावण्यापेक्षा ही एकच मेहंदी तुम्ही म्हणजे कायमस्वरूपी जर ठेवली तर त्याचा रिझल्ट तुम्हाला लवकर मिळेल. तर आता बघा, ही जी ब्लॅक निशा मेहंदी मी दाखवलेली आहे तिने ओरिजिनलच नॅचरल ब्लॅक कलर दिसतो. जी ब्राऊन दाखवलेली आहे त्यांना केसांना खूप छान नॅचरल पद्धतीने कलर दिसतो. आणि जी दुसरं मी पाऊच दाखवलेले आहे आयुर्वेदिक मेहंदी, ती केस दाट होण्यास किंवा स्मूथ शाईन होतात, डॅन्ड्रफ होत नाही, केससुद्धा खूप दाट होतात. तर तुम्ही एकदा लावल्यानेच तुम्हाला फरक जाणवेल. तर आता बघा, हे मी जवळपास आता बरेच 2 ते 3 म्हणजे बरेच 2 ते 3 वर्षापासून मी लावते आहे. आणि मी पहिले हायलाईट केलं होतं केसांना, त्यामुळे मेहंदी वगैरे हायलाईट केल्यानंतर लावावी लागत नाही किंवा लावतही नाही. तर आता हायलाईट माझं गेलेलं आहे जवळपास, तर मी 2 ते 3 वर्ष झाले होते हायलाईटचा आनंद घेतला छान, त्यामुळे केस छान दिसत होते. आणि कधी कधी आपल्याला असं वाटतं की नवीन लुक करावं किंवा नवीन काहीतरी करावं, छान वाटतं ट्रेंडिंगनुसार. तसं मी हायलाईट केलं होतं, आता हायलाईट गेलेलं आहे जवळपास माझं. तर मी आता इथे मेहंदी लावायला घेतलेली आहे आणि केस खूप छान होतात, त्यामुळे मग मला केस दाट माझे नॅचरलच दाट आहेत आणि तसंही मी दाट होण्यासाठी केस गळायला लागली तरी ही मेहंदी लावत असते, त्यामुळे केस माझे गळायचे थांबतात आणि मला जो फरक पडलेला आहे तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आता मेहंदी लावल्यानंतर मी सुकवून देणार आहे, म्हणजे 1 ते 1.5 तास, 1.5 तास तरी ठेवणार आहे आणि त्यानंतर साध्या पाण्याने धुणार आहे. यावर प्लॅस्टिकची पिशवी वगैरे काही घालायचं नाही, कारण आता थंड वातावरण आहे पावसाळ्यामध्ये, त्यामुळे डोकं जास्त दुखण्याची शक्यता असते किंवा सर्दी खोकला होऊ शकतो. त्यामुळे असंच ओपन ठेवायचं लावून तुम्ही 1.5 तास आणि त्यानंतर साध्या पाण्याने केस धुवायचे आहेत. तर आता माझी मेहंदी लावून झाली आणि मी असं रबर बँडने व्यवस्थित असं पॅक करून ठेवलेलं आहे. तर हे बघा, असं तुम्ही केसवरती बांधायचे आहेत आणि असंच ओपन ठेवायचं आहे. प्लास्टिकची पिशवी कवर वगैरे काही वरती डोक्याला लावायचं नाही आहे. तर अशा रीतीने मी लावलेली आहे मेहंदी आणि मी तुम्हाला बरेच सारे त्याच्यामध्ये टिप्स सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर ही मेहंदी भिजवताना तुम्ही लोखंडी तव्यात जरी नाही भिजवली ना तरी चालेल, अगदी स्टीलच्या भांड्यात भिजवली तरी चालेल. आयुर्वेदिक मेहंदी ही लोखंडी तव्यातच भिजवतात, परंतु मी आता ही जी निशा ब्राऊन ब्लॅक मी मेहंदी वापरलेली आहे ती साध्या भांड्यामध्ये, स्टीलच्या भांड्यामध्ये तुम्ही भिजवली तरी चालेल. तर आता इथे मी किंवा लोखंडी तव्यात भिजवली तरी चालेल. तर आता इथे मी तिन्ही मेहंदी अशी मिक्स करून लावलेली आहे, त्यामुळे त्यांचा कलर आणि त्याचा रिझल्ट मला छानच मिळणार आहे. तर अगदी मी तुम्हाला हेअर वॉश केल्यानंतरसुद्धा पुढे दाखवलेलेच आहेत केस, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला मित्रमैत्रिणींमध्ये विसरू नका. तर आता बघा मेहंदी व्यवस्थित लावून घेतलेली आहे आणि केस दाट असेल ना तर खूप छान दिसतात आणि असे बाउन्सी बाउन्सी, तर असे खिलखिले हेअर कोणाला आवडत नाही, तर सगळ्यांनाच आवडतात. त्यामुळे आपण काही ना काही लावत असतो. तर तुम्ही असं साधं नॅचरल पद्धतीने ट्राय करा.
तर आता मी हेअर वॉश केलेले आहेत आणि 1.5 तास मी मेहंदी ठेवली, तर 1 ते 1.5 तास तुम्ही ठेवू शकता मेहंदी, फार वेळ ठेवायची गरज पडत नाही. हे 3 मेहंदी तुम्ही एकत्र करून लावले तर तुम्हाला 6 महिने मेहंदी लावायची गरज पडणार नाही. तर तुम्ही माझे केस बघू शकता, हे बघा आता मी फक्त साध्या पाण्याने धुतलेले आहेत, अजून मी कंडिशनर शॅम्पू वगैरे काही केलेलं नाही आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला कंडिशनर आणि शॅम्पू करायचा, तर खूप छान स्मूथ आणि अगदी सिल्की शायनी केस होतात, केस खूप वाढतात भराभर. तर माझा इयरली हेअरकट असतो, मला लॉंग हेअर फार आवडत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ही मेहंदी 3 ते 4 महिन्यातून लावली तरी चालेल. आणि अजिबात बघा म्हणजे असे नॅचरल केस वाटतात, पांढरा केस बिलकुल दिसत नाही. तर तुम्ही माझे जवळून बघू शकता, हे बघा, तर एकही केस असा पांढरा दिसत नाही आणि खूप छान कलर येतो केसांना. तर नक्की ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. बाय.